श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीत्रिगुणित सद्गुर भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असोत आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ मला जनप्रियत्व फार आवडते इथून जाणाऱ्या मंडळींना निरोप देताना मला खरोखरच फार वाईट वाटते पुन्हा आपली भेट होईल की नाही ते सांगता येत नाही तुम्ही सर्वांनी एकमेकांशी अत्यंत प्रेमाने वागा प्रेमाने जग जिंकता येते तुम्ही माझ्यापासून जनप्रियत्व शिका मला जनप्रियत्व फार आवडते कारण जो लोकांना आवडतो तोच भगवंताला आवडतो जो निस्वार्थी असेल त्यालाच येईल जो भगवंताच्या इच्छेने वागेल त्यालाच येईल आपण आपल्यासाठी जे करतो ते सगळ्यांसाठी करणे हे भगवंताला आवडते आपण आपल्यापुरते न पाहता सर्व ठिकाणी भगवंत आहे असे पाहावे प्रत्येकाला आपण हवेसे वाटले पाहिजे असे वाटण्यासाठी लोकांच्या मनासारखेच वागले पाहिजे किंवा त्यांना आवडेल तेच बोलले पाहिजे असे नाही प्रेम करायला कशाचीही जरुरी लागत नाही पैसा तर बिलकुल लागत नाही हे मी माझ्या अनुभवावरून सांगतो जगात कुणी कधी भोगली नसेल एवढी गरिबी मी भोगली आहे अशा गरिबीमध्ये राहूनसुद्धा माझे अनुसंधान टिकले मग तुम्हाला ते टिकवायला काय हरकत असावी मी जर काही केले असेल तर मी कधीही कुणाचे अंतःकरण दुखवले नाही तेवढे तुम्ही सांभाळा जो जो कोणी मला भेटला तो तो मी आपलाच मानला मी नुसता खेळ मांडला आणि तो खेळलो त्यामुळे त्याचे सुखदुःख मला कधी बाजले नाही नाम घ्यायची इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून मी पुन्हा जन्मास आलो मला तुम्ही सगळे रामरूप दिसत आहात मला जे सांगायचे असेल ते मारुतीरायाला सांगावे म्हणजे ते मला कळते माझा मनुष्य कुठेही असला तरी तो माझ्याकडेच येणार मला दुश्चित्तपणा अगदी आवडत नाही ज्यांनी माझी निंदा केली त्यांना तर मी कोण हे कळले नाहीच पण ज्यांनी माझी स्तुती केली त्यांना मी कोण हे त्याहूनही कळले नाही प्रत्येकाला वाटते की आपल्याला लोकांनी चांगले म्हणावे मी मात्र वागायचा तसा वागेन हे कसे शक्य आहे नाम घेतल्याने आपले सर्व अवगुण आपल्यालाच कळून येतील याबद्दल खात्री बाळगा आणि अंतःकरणपूर्वक नाम घ्या एक भगवंताचे नाम घट्ट धरावे त्यामध्ये अतिउत्कटा ठेवून एकतानता करावी आणि स्वतःला पूर्ण विसरून जावे मी नाम घेतो हे देखील विसरून जावे हाच खरा परमार्थ होय नामामध्ये एकतांता होण्यासाठी भगवंताच्या साक्षीत्वाने वागा हवे नको पण टाकून द्या राम करता ही भावना ठेवा विषय मालकीने भोगा आपला गुण भगवंताकडे लावा लहान मूल होऊन देवाकडे जा रामाला आपले सुखदुःख सांगा देहभोगाला कंटाळू नका काळजी घ्या काळजी करू नका आणि निर्भय बना आणि अशा रीतीने जिवंतपणी आपले मरण पहा आजचे बोधवचन जिथे नाम आहे तिथे मी आहे म्हणून खचित समजा जानकी जीवर स्मरण जय जय राम श्री राम समर्थ